निसर्ग उधळीत येतो, निसर्ग उधळीत येतो ऋतुचक्रांच्या खाणी. सारे गम सुरात गाती, सारे गम सुरात गाती विहगनंदे गाणी. निसर्ग उधळीत येतो ऋतुचक्रांच्या खाणी. सारे गम सुरात गाती, सारे गम सुरात गाती विहगनंदे गाणी. कधी ग्रीष्माची दाहकता उष्म्याचा अखंड पहारा. कधी ग्रीष्माची दाहकता उष्म्याचा अखंड पहारा. टप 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 थेंब बरसती हर्षाने पाऊस धारा. टप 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 थेंब बरसती हर्षाने पाऊस धारा. वसुंधरेचे रूप बदलती, वसुंधरेचे रूप बदलती हिरवळ दाटे वणी. सारे गम सुरात गाती, सारे गम सुरात गाती विहगनंदे गाणी. सारे गम सुरात गाती विहगनंदे गाणी. शिशिराची पर्णे झाडितो उन्हाळ थंड वारा. शिशिराची पर्णे झाडितो उन्हाळ थंड वारा. जाई जुई मोगऱ्याचा सुगंध अवघ्या शिवारा. जाई जुई मोगऱ्याचा सुगंध अवघ्या शिवारा. बहरलेला वसंत ल्याली, बहरलेला वसंत ल्याली हिरवा शालू धरणी. सारे गम सुरात गाती, सारे गम सुरात गाती विहगनंदे गाणी.
शीतलता शिडकाव करी हेमंत ऋतू साजिरा. शीतलता शिडकाव करी हेमंत ऋतू साजिरा. किरणांचा घेऊनी साज शरदाचे चांदणे द्वारा. किरणांचा घेऊनी साज शरदाचे चांदणे द्वारा. चैतन्याचा बहर मखमाली, चैतन्याचा बहर मखमाली, सुखद सोहळा मनी. सारे गम सुरात गाती, सारे गम सुरात गाती विहगनंदे गाणी. सारे गम सुरात गाती विहगनंदे गाणी. निसर्ग उधळीत येतो ऋतुचक्रांच्या खाणी. निसर्ग उधळीत येतो ऋतुचक्रांच्या खाणी. सारे गम सुरात गाती, सारे गम सुरात गाती विहगनंदे गाणी. विहगनंदे गाणी, विहगनंदे गाणी.
ईश्वरी संजय शिंदे. मी इयत्ता 7वी अकॅडमीतून बोलत आहे. आम्ही अशी इथं छानशी अशी भित्तीपत्रिका केली आहे. आमच्या भित्तीपत्रिकेचं नाव आहे ऋतुचक्राचा सोहळा आला गोजिरा हिवाळा. आम्ही इथे छानसे असे विण काढले आहे. आम्ही इथे उन्हाळ्याची माहिती लिहिली आहे, ऋतूंचे महत्त्व लिहिले आहे. परत उन्हाळ्यातील आपण फळे कोणकोणती आपण फळे खातो उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये सण कोणकोणते असतात, आम्ही बाकी ऋतूंची पण माहिती लिहिली आहे, जसे वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर. इथं आम्ही पावसाळ्याबद्दलही माहिती लिहिली आहे. पावसाबद्दल माहिती, पावसाळ्यातील माहिती व पावसाळ्याची छानशी अशी कविता, पावसाळ्यात केली जाणारी, खाल्ली जाणारी फळे लिहिली आहे. आता आपण पुढे वळूया आहे. आम्ही इथे आमच्या वर्गातील मुलींनी व मुलांनी मिळून छान असे चित्र काढले आहे. बघा, हा एक छोटासा सांता क्लॉज आहे. परत आम्ही इथं उन्हाळ्याचं चित्र काढलं आहे, इथं सुद्धा उन्हाळ्याचं चित्र काढलं आहे. आम्ही हे सुद्धा लिहिलं आहे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळ्यामध्ये कोणकोणत्या महिन्यामध्ये येतो हा सण. आम्ही इथे छोटासा असा स्नोमॅन केलेला आहे. आम्ही इथे छोटे छोटे असे क्रिसमस ट्री केले आहेत. आता आपण पुढे वळूया. आता इथं आम्ही जास्तीत जास्त दोन बॉक्समध्ये आम्ही हिवाळ्याची माहिती लिहिली आहे. जसं बघा, आम्ही हिवाळ्याची माहिती लिहिली आहे. हिवाळ्यामध्ये आपण कोणकोणते आहार खाल्ले पाहिजे, ते आपल्या आरोग्याला लाभदायक असतात.
त्यानंतर आपण हिवाळ्यामध्ये कोणकोणते खेळ खेळले जातात, कोणकोणते खेळ लोकप्रिय असतात. आम्ही हिवाळ्यामधील छान अशी कविता लिहिली आहे. आम्ही इथे इंग्लिशमध्ये सुद्धा हिवाळ्याची माहिती लिहिली आहे. हिवाळ्यात कोणकोणते आपण फळे खाल्ले पाहिजेत, कोणकोणते फळे हिवाळ्यामध्ये येतात. आम्ही इथे हिवाळी पदार्थ म्हणजे हिवाळ्यामध्ये कोणते पदार्थ खाल्ले जातात इथे असे छोटेसे चित्र काढले आहे. परत उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये आपण कोणकोणते कपडे घालतो याचं सुद्धा इथे छोटंसं चित्र काढलं आहे. इथं आहे शेकोटी. थंडीमध्ये शेकोटी जसं छान शेकत बसणं म्हणजे स्वर्गामध्ये गेल्यासारखं वाटतं. आता आम्ही इथे छोटे छोटे पाय मोजे लावले आहेत, जे की सांता क्लॉज म्हणजे क्रिसमसच्या सणावेळी लावले जातात. आता आपण पुढच्या बॉक्सकडे वळूया. आम्ही इथे हिवाळ्याची माहिती दिली आहे. त्यानंतर आपण हिवाळ्यामध्ये कसे डाएट केले पाहिजे, म्हणजे कसा आहार आपण खाल्ला पाहिजे. त्यानंतर आम्ही इथं हिवाळा ऋतूबद्दल जास्त माहिती म्हणजे काहीतरी वेगळी माहिती लिहिली आहे. हिवाळ्यामध्ये कोणकोणते सण असतात, म्हणजे आपण आता कोणकोणते सण साजरे करतो हिवाळ्यामध्ये, जसं दिवाळी, परत घटस्थापना इत्यादी. आता इथं लिहिलं आहे हिवाळ्यामध्ये आपण आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे. आता थंडीत आपल्याला सर्दी, ताप असे आजार होत असतात, मग ते होऊ नये म्हणून आपण आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे हिवाळ्यामध्ये. आता आपण कुठे तर ट्रिप काढतो हिवाळ्यामध्ये, समजा दिवाळीत, मग तिथं जाण्यासाठी अशी योग्य ठिकाणे कोणती आहेत, ती म्हणजे हिवाळ्यात गारठलेली ठिकाणे, जसं की महाबळेश्वर, खंडाळा, गणपतीपुळे, पन्हाळा किल्ला, मुरुड बीच, पाचगणी, अलिबाग, माथेरान इत्यादी. आता इथे आम्ही छोटंसं असे पावसाचे चित्र काढले आहे. अशा तऱ्हेने आमची भित्तीपत्रिका संपूर्ण होते. Thank you.